नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड नगरपंचायत हद्दीतील प्रस्तावित इंडस्ट्रियल झोन एरिया रद्द करून तो कायम रहिवासी एरिया ठेवावा या मागणीसाठी कृती समितीच्या वतीने चंदगड नगरपंचायत व तहसीलदार यांना कृती समितीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. या कृती समितीचं नेतृत्व सामाजिक कार्यकर्ते रणजित गावडे यांनी केलं. नगरपंचायतीमध्ये निवेदन घेण्यासाठी कोणी अधिकारी नसल्यानं कृती समितीच्या वतीने नगराध्यक्षा सौभाग्यवती प्राची कानेकर यांना उपस्थित राहण्याची विनंती करण्यात आली. पण नगर नगरपंचायतीपासून हाकेच्या अंतरावर राहायला असणाऱ्या सौ कानेकर यांना जवळपास एक तासभर वेळ लागला. त्यामुळे कृती समितीचे रणजित गावडे आक्रमक झाले व त्यांच्यासह सर्वांनीच रस्त्यावर ठिय्या मारला. त्यामुळे काही काळ गोंधळ उडाला. यावेळी कृती समितीतील सुरेश सातवणेकर व रवी नाईक यांनी सर्वांना समजावून सांगत रस्त्यावरून बाजूला हटवलं. त्यानंतर उपस्थित राहिलेल्या नगराध्यक्षा सौभाग्यवती प्राची कानेकर यांनी निवेदन स्वीकारलं. त्यानंतर शहरातील मुख्य मार्गाने घोषणा देत तहसील कार्यालय येथे जात उपस्थित नायब तहसीलदार यांना देण्यात आलं. यावेळी उपनगराध्यक्ष फिरोज मुल्ला, रणजित देसाई, फिरोज इक्बाल सय्यद, गुरुनाथ चंद्रकांत मंडलिक, मुश्ताक अब्दुल खादर गोवे, जुबेद दस्तगीर आगा, जावेद शेरखान, फारुख शेरखान, भरत जगन्नाथ माने, इसाक खादर पटेल, मोहसिन करीम बेग उपस्थित होते.
नाही तोपर्यंत तुमच्याकडे कोण लक्ष देणार नाही. नगरपंचायतीमध्ये तुम्हाला दोन तास लागले नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यायला, म्हणजे तुम्हाला समजा किती गांभीर्य तुम्हाला लोकांना घ्यायला ते. जोपर्यंत आपण आपली ताकद दाखवत नाही तोपर्यंत हे चेअरवरती बसले उठून समोर येत नाहीत. आज आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देतोय आणि यांना पुढच्या आम्ही ध्येय धोरण सांगतोय, जर आमच्या मान्य योग्य पद्धतीने नाही झाल्या तर येत्या पंधरा सप्टे पंधरा ऑक्टोबर पासून ही सर्वसामान्य जनता उपोषणाला तयार आहे. आम्हाला आमच्या घरं आणि आमच्या जमिनी वाचवायच्या आहेत. तुम्हाला कुठे इंडस्ट्री लावायची आहे तिकडे लावा, आम्हाला काय हरकत नाहीये. फक्त एवढंच निवेदनाला सांगतोय की आमच्या मान्य मागण्या आहेत, सामान्य मागण्या आहेत, आम्ही कुठं काय कुठं मागत नाही. फक्त आमच्या जमिनीचा जो इंडस्ट्री झोन टाकलाय तो हटवा, आम्हाला काही प्रश्न नाही. तो येलो झोन करा, आम्ही आमची घरं बांधतो, सुखानं नांदतो.